गावामध्ये गाव आहे ते महू गाव, गावामध्ये गाव आहे ते महू गाव, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. गावामध्ये गाव आहे ते महू गाव, गावामध्ये गाव आहे ते महू गाव, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. भीमाई त्यांची माता, रामजी त्यांचे पिता, भीमाई त्यांची माता, रामजी त्यांचे पिता, झाला दलितांचा नेता सखे बाई ग, झाला दलितांचा नेता सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. डोळ्याच्या करुणी वाती शिकला तो दिन राती, डोळ्याच्या करुण वाती शिकला तो दिन राती, तोच रमाईचा पती सखे बाई ग, तोच रमाईचा पती सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. दलितांचा बाप आई काय सांगू ग नवलाई, दलितांचा बाप आई काय सांगू ग नवलाई, झाला बामणाचा जावई सखे बाई ग, झाला बामणाचा जावई सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. मनूचा तो काळ त्याच कुळ सकपाळ, मनूचा तो काळ त्याच कुळ सकपाळ, मयूर त्याचं बाळ सखे बाई ग, मयूर त्याचं बाळ सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. गावामध्ये गाव आहे ते महू गाव, गावामध्ये गाव आहे ते महू गाव, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव सखे बाई ग.